श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, भगवंताची कृपा काय आहे, माता लक्ष्मीचे आवाहन केल्याने तुम्ही काय प्राप्त करता हे तुम्ही या दिवसात अनुभव करणार आहात. कारण तुम्ही जे काही व्रत, उपासना आणि मनपूर्वक श्रद्धेने भगवंताला हाका मारत आहात ते सर्व काही देव ऐकत आहे. तुमच्या दिशेने आनंद आणि उत्साहाचे दिवस येणार आहेत. जर तुम्ही माझी प्रार्थना मनोभावे करत आहात तर मी सतत तुमच्या पाठीशी उभा राहून तुमच्या दिशेने ते सर्व काही देऊ इच्छितो ज्यात तुमचा आनंद आहे. तुम्हाला हवे असलेले खूप काही तुमच्या दिशेने येत आहे. मग ती चांगली नोकरी असो, तुम्हाला हवे असलेले चांगले कार्य असो, तुम्हाला हवी असलेली प्रगती असो किंवा तुम्ही मागितलेले ते एखादे तुमचे आवडते नाते असो, तुम्हाला ते नक्कीच प्राप्त होण्याची अधिक आशा आहे. देव म्हणतात, आशा कधीही सोडू नका, कारण देव तुमची आशा परिपूर्ण करत आहेत. भगवंत तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, ती भरभराट आशीर्वादासह देऊ इच्छितात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी इथपर्यंत माझ्यापर्यंत आला आहात तर आता निश्चिंत व्हा. मनोभावे तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार होत आहे. तुमचे क्लेश, तुमचे दारिद्र्य, तुमचे दुःख संपवणारी ही रात्र असेल. या रात्रीतून तुमच्या जवळून देव तुम्हाला नको असलेले ते सर्व काही घेऊन जाणार आहे. त्यात तुम्हाला असलेले त्रास आहेत, तुम्हाला असलेले दुःख आहेत, तुम्हाला असलेल्या त्या खूप दिवसांच्या यातना आहेत, तुम्हाला असलेले ते खूप काही असे मनाला लागलेले क्षण आहेत जे तुम्हाला नको नकोसे करून टाकत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक कृतीत आणि तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझे लक्ष केंद्रित आहे. तू माझ्याकडे आज काय मागत आहेस, तुझ्या मनात काय विचार करत आहेस हे देखील मला माहीत आहे.
खूप काही काळापासून माझे काही बाळ आर्थिक समस्येने ग्रस्त झाले आहेत. त्यांना खूप काही कर्जही झाले आहे, पण त्यांना मी आज या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कर्जाची चिंता करू नका, कारण जर तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार असाल तर तो मार्ग तुम्हाला दाखवला जाईल. त्या मार्गावर चालत असताना तुम्हाला काही कर्मही करावे लागतील. काही कर्म करताना तुम्हाला देवाचे स्मरण आणि आपल्या कर्मात मन लावावे लागेल. मन एकदा तुमचे त्या कार्यात लागले की तुमची प्रगती निश्चित आहे. तुम्हाला हवा असलेला पैसा तुम्ही त्याच कार्यातून प्राप्त करणार आहात. निश्चिंत राहा, कारण आज रात्रीतून माता लक्ष्मीचा भरभराटीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या पुढील आर्थिक समस्या टाळण्यात येत आहे. भगवंताची आणि माता लक्ष्मीची निरंतर कृपा प्राप्त करण्यासाठी होय मी सज्ज आहे असे टाईप करा. माझा देव महान असे लिहायला विसरू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही देवावर, भगवंतावर संपूर्ण श्रद्धा ठेवून काही व्रत, उपासना करू इच्छिता आणि त्या मार्गाने योग्य ते कर्म करू इच्छिता, तेव्हा तुमचे यश धावत्या गतीने तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते सुखद अनुभव देऊ लागते. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करायला सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, पुढील पाच मिनिटे हा संदेश माझा प्रिय बाळ ऐकत राहील, त्याला खूप मोठी आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. त्याचे घर सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने फुलून येणार आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही माझे भाग्यशाली आणि प्रिय बाळ आहात. जर तुम्ही या संदेशाकडे पुढील पाच मिनिटे लक्ष केंद्रित केले तर तुम्हाला काही संकेत देखील प्राप्त होतील, जे संकेत तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत. असे द्वार मी तुमच्यासाठी उघडत आहे, जिथून तुम्हाला कधीही दुःखाचा सामना करावा लागणार नाही. सुख, समृद्धी आणि खूप काही असे आशीर्वाद प्राप्त होण्याचे तुमच्यासाठी द्वार उघडल्या जात आहे. देव पाहतात ते तुमचे केलेले चांगले कर्म.
जेव्हा तुम्ही मनोमन ती प्रार्थना करता आपल्या नात्यांसाठी, आपल्या प्रेमळ नात्यांसाठी त्या मनोभावे प्रार्थना करता, ते देव सर्व काही ऐकतात आणि तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार येण्याचे देव पाठवू लागतात. जेव्हा तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करता तेव्हा तुम्ही अधिक आनंदी होता. देव म्हणतात, मला तुझ्यासाठी ते हास्य द्यायचे आहे, तुझ्या मनातील ते क्लेश संपवायचे आहे, ते दुःख संपवायचे आहे आणि तुझ्या मुखावर मला तो आनंद पाहायचा आहे. बाळा, सज्ज हो. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर तुझ्या दिशेने आता ते सुखद परिणाम तुला दिसू लागतील. तुझी काळजी संपेल आणि तुला आनंदाची प्राप्ती होईल. तुमच्याकडे एक मोठी गोड बातमी येणार आहे. त्यासाठी तुम्ही पूर्वी काही कर्म केले आहेत. आता निश्चिंत राहा आणि ती बातमी आनंदाने स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, जे माझ्याकडे आर्थिक समस्या घेऊन आले आहेत त्यांना त्यातून सुटण्याचा मार्ग मी लवकरच दाखवेन. जेव्हा तुम्ही संदेशाला ऐकता तेव्हा संदेशांवर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्या. जर चुकूनही तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले आणि अर्धवट सोडलात तर तुम्हाला मिळणारे आशीर्वाद प्राप्त होण्यापासून तुम्ही वंचित व्हाल असे मला वाटत नाही, कारण तुम्ही याकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकत आहात. मला माहीत आहे तुम्ही त्या गोष्टींची, त्या सुखद अनुभवांची वाट पाहत आहात आणि मी ते तुमच्या मार्गात देत आहे. बाळा, या रात्रीतून काही असे घडेल जे तुमच्यासाठी उद्या शुभ घटनेत परिवर्तित होईल. विश्वास ठेवा. आर्थिक उन्नती प्राप्त करणारे मार्ग तुमच्यासाठी मोकळे करून देण्यात येत आहे. जेव्हा तुम्ही विश्वासाने काही पावले पुढे टाकाल तेव्हा तुम्हाला तो मार्ग सापडेल आणि त्या मार्गावर असणारे अडथळे देव आधीच नष्ट करत आहे. तेव्हा तुम्हाला त्यावर विश्वासाने पुढे चालत जायचे आहे. तुमच्या मनाप्रमाणे आर्थिक विपुलता, आर्थिक संपन्नता प्राप्त करणारे चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. देवावर आणि देवाच्या संदेशांवर आणि देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुम्हाला आज जरी पडद्याआड दिसत असेल, तुम्हाला ते परिवर्तन, ते बदल, ते सुखद अनुभव आज जरी या क्षणाला जाणवत नसतील, पण पुढील काही काळातच तुम्ही ते प्राप्त करण्याच्या मार्गावर जाणार आहात, कारण देव तुमच्यासाठी खूप मोठी योजना करत आहेत.
जेव्हा तुमचे दुःख कष्ट पाहून देवालाही ती चिंता आहे की तुम्हाला यातून बाहेर काढून तो आनंद द्यायचा आहे, तर होय म्हणून टाईप करा आणि तो आनंद मिळवण्यासाठी सज्ज व्हा, कारण ते सर्व काही तुमच्या मार्गात येत आहे जे तुम्हाला हवे आहे. तुम्हाला दैवी योजनेनुसार भरभराट, सुख आणि संपत्तीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा, कारण त्यावर फक्त तुमचा आणि तुमचाच अधिकार असेल. त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. जे तुमच्या नावाने लिहिले आहे, ज्याच्यावर तुमचे नाव आहे, ते कुणीही तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही, कारण देवाने त्यावर तुमचे नाव कोरून ठेवले आहे. जर तुमचा विश्वास असेल तर माझा देव महान असे टाईप करा. देवाची अनंत लीला सुरू आहे. तुम्हीही त्यातील एक देवाचे प्रिय बाळ आहात. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. सर्व काही चांगल्या मार्गावर जात आहे, सुखद मार्गावर जात आहे. तुमच्या कार्यातील अडथळे दूर होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. अगदी कुठल्याही क्षणी तुम्ही प्रार्थना केल्यामुळे देवांचे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. काही तासातच तुम्हाला एखादी गोड बातमी मिळण्याचे संकेत देखील प्राप्त होतील. या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाहीस, फार बरे केले, कारण तुमच्या जीवनात आता इथून पुढे माता लक्ष्मीचा निरंतर आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत जाईल, जे तुमच्यासाठी अद्भुत असेल, चमत्कारिक असेल, कारण त्यामुळे तुम्हाला तुमच्या कर्जाची चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण ती विपुलता, ती समृद्धी, ते सुखाचे द्वार देव तुमच्यासाठी उघडत आहे. देवावर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी देवाचे कार्य सुरू असते. जर तुम्ही देवांवर श्रद्धा विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ असे टाईप करा. जर तुमच्या इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही या आधीही प्राप्त केले असतील तर तुम्ही स्वामींचे, देवाचे भाग्यशाली बाळ आहात आणि जे काही मागत आहात ते तुम्हाला लवकरच प्राप्त होईल यावर विश्वास ठेवा. देवावर जो कोणी श्रद्धा ठेवतो, भक्तीने देवाकडे येतो, त्याला कधीही रिकाम्या हाताने देवाकडून जावे लागत नाही. कधी कधी काही गोष्टींना उशीर लागतो, पण तुमच्यासाठी देवाचा दैवी प्रकाश येत आहे.
त्या प्रकाशात तुम्ही तुमचे जीवन लक्ख पाहू शकाल. तुमच्या जीवनात तो प्रकाश, ते अनुभव तुम्ही करू शकाल, कारण देवाची अफाट ऊर्जा तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे सर्व कार्य सकारात्मक परिवर्तनात परिपूर्ण होणार आहेत. विश्वास ठेवा, तुमच्यातून नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक गोष्टी या रात्रीतून निघून जातील आणि तुमच्यासाठी सुखद अनुभव, आनंद येत आहेत यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलीवर जो कोणी विश्वास ठेवतो त्यांनी स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर तुला ही चिंता त्रास देते की माझ्यापर्यंत येणारे आशीर्वाद कुणीतरी मध्येच घेऊन घेईल, माझे अधिकार कोणीतरी हिसकावून घेईल, माझ्याजवळून ते सुख कोणीतरी हिरावून घेईल, तर या क्षणाला मी तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. बाळा, निश्चिंत राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत आणि तू जितक्या वेगवान गतीने पुढे जाऊ इच्छितोस तितक्याही दुप्पट आशीर्वाद वेगवान गतीने तुझ्यापर्यंत मी पाठवत आहे. माझ्या शक्तीवर, माझ्या आशीर्वादांवर संपूर्ण विश्वास ठेव, कारण माझे कार्य निरंतर तुझ्यासाठी सुरू आहे. पुढील काळ तुमच्या आशा, अपेक्षा आणि तुमचे मनातील विचार पूर्ण करणारे आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुम्हाला तो अत्यंत सुखद अनुभव घ्यायचा आहे, तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊली मी तुझे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत प्रीतीने जपत राहा. जितके तुम्ही देवाचे ध्यान, पूजन, नामस्मरण कराल तितकेच तुम्ही देवाच्या जवळ राहाल आणि तितकेच क्लेश, दुःख, यातना तुम्हाला विसर पडून ते कधी तुमच्यातून निघून गेले हे देखील तुम्हाला कळणार नाही, कारण देवाची अनंत आणि अफाट ऊर्जा सतत या पृथ्वी तलावर येत आहे. या पवित्र श्रावण मासात तुम्ही जितके काही नामस्मरण कराल तितकेच देवापर्यंत स्वर्गात पोहोचत आहे आणि देवाकडून ते दिव्य आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. माता लक्ष्मीचा तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. अचानकपणे काहीतरी धन तुमच्याकडे येणार आहे. जर तुम्ही ते स्वीकार करण्यास सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा, तर तुम्ही ते प्राप्त करू शकाल.
कित्येक मार्ग असे आहेत जे तुम्हाला आजपर्यंत माहीत नाही, पण देव तुमच्यापर्यंत ते पाठवू इच्छितात. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. परमेश्वराला ज्या भक्ताची काळजी आहे तेव्हा त्या भक्ताकडे ते आशीर्वाद येतात. निश्चिंत असावे, देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा आणि आपले कर्म करत राहावे, पुढे चालत राहावे. जेव्हा तुम्ही पुढे चालाल तेव्हा तुमच्या मार्गात अनेक आशीर्वाद, अनेक भेटवस्तू घेऊन माझे देवदूत तुम्हाला प्राप्त होतील. तेव्हा त्या मार्गात खूप सुखद अनुभव देखील तुम्हाला येणार आहेत. तेव्हा पुढे चालण्यासाठी सज्ज व्हा. देव तुम्हाला आज्ञा करतात की पुढे चालत राहा. तुमच्या कर्मांनी तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात आणि देव त्यात तुम्हाला वेगवान प्रगती आणि तुमच्या मनाजोगे आशीर्वाद देत आहेत. ते मनपूर्वक स्वीकार करा. स्वामींचा हा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथले वातावरण चैतन्यमय हो. ऐकणाऱ्याचे भक्ताचे मन तृप्त हो आणि त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ लक्ष्मी स्वरूपाय नमः. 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 श्री स्वामी समर्थ लक्ष्मी स्वरूपाय नमः.